भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधनाकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 8/4/2000 रोजी बाबांचे सेवक आदरणीय दुर्योधनजी भोतमांगे मुक्काम केएम यांच्या निवासस्थानी मासिक नववे हवनाचे हवन कार्य या ठिकाणी संपन्न झालेले आहे. त्यानिमित्त एका भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता, सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे प्रणेते, आपले सर्वांचे समर्थ सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबाच्या कार्याला वेळोवेळी सहकार्य करणारी आपली आई व बाबाला संपूर्ण आपले आयुष्य देणारी आपली आई मातोश्री वाराणसी आई टुमरीकर हे सुद्धा उपस्थित आहेत. आईना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीमध्ये अध्यक्षाची गरज असते, ते अध्यक्ष माझे मोठे बंधू नेहरकरजी, नरेजी हे सुद्धा उपस्थित आहेत. भाऊसाहेबांना माझा नमस्कार. आदरणीय बाहेरगावून आलेले मंडळ अंतर्गत मार्गदर्शक मंच या सर्वांना माझा नमस्कारजी. आणि चर्चा बैठक स्थळी उपस्थित असलेले सर्व सेवक, सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कारजी. बाबांनी मानव जागृती करता दिलेल्या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम व मार्गात आलेले अनुभव या विषयावर चर्चा बैठक या ठिकाणी आयोजित झालेली आहे. मला सूत्रसंचालकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि मी थोडक्यात आपल्या मार्गात येण्याचे मी कारण या ठिकाणी सांगू इच्छितो. पहा सेवक बंधूंनो, मी एक घाटावरला सेवक, मी घाटावरला व्यक्ती, मी या परमात्मा या मार्गामध्ये प्रवेश घेतला. माझ्यावर सुद्धा खूप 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 मी दुखी होतो. माझा परिवार भूतबाधाने, माझ्या परिवारातले माझे वडील खूप दारू प्यायचे आणि एके दिवशी 2003 मध्ये माझ्या लग्न झाला आणि त्या लग्नाच्या वर्षी एक म्हणतात ना, एक नवीन सून घरामध्ये येते आणि जाणते वैद हे संधीचा फायदा पाहत राहतात की बा या नवीन सून किंवा या मुलाचा लग्न झाला तर याच्या संधीचा फायदा कसा घ्यायचा, हे जाणत्यांना आणि वैद्यांना तो त्यांचा त्यांचाच अभ्यास आहे. माझी 2003 मध्ये, सॉरी, 2002 मध्ये माझा लग्न झाला आणि काही दिवसामध्ये माझ्या पत्नीच्या अंगामध्ये भूतबाधा वैद्याने लावून टाकलं. अशा करता करता आम्ही या जाणत्याकडे त्या जाणत्याकडे गेलो, पण आम्हाला कुठेही सुख समाधानी मिळाली नाही. माझे वडील गव्हर्नमेंट सर्व्हिस असताना त्यांच्या 25 ते 30 हजार रुपये पगार असताना तो आम्हाला पगार सुद्धा पुरत नव्हता. आम्हाला खायचे फाके पडत होते. आणि माझे वडील, आई, आम्ही तीन भाऊ, मी त्या कुटुंबातला मोठाच व्यक्ती आणि माझ्या आईला काम करण्या, धंद्याच्या काम करण्याकरता त्रास होत होता. म्हणून माझ्या आई वडिलांनी हा निर्णय घेतला का बा आता आपण आपल्या मुलाचं लग्न करायचं. माझ्या लग्न 2003 मध्ये माझ्या लग्न करून दिला. 2002 मध्ये लग्न झाला आणि माझ्या पत्नीच्या अंगामध्ये भूतबाधेचा प्रकरण शिडला. आम्ही या जाणत्याकडे त्या जाणत्याकडे गेलो, पण आम्हाला कुठे सुख समाधानी मिळाली नाही. आणि माझ्या वडिलाचे सुद्धा दारूचे व्यसन खूप वाढत जायचे. माझे वडील संपूर्ण पगार घरी न आणता रस्त्याने संपूर्ण पगार दोस्त भाई मित्रमंडळी त्यांच्या सोबत राहायचे. पण आमच्यावर दुःख आले, ज्या दिवशी आम्ही दुःखाने पीडित होतो त्या दिवशी एकही माझ्या वडिलाचा मित्र आणि मंडळी आणि माझे रिश्तेदार सुद्धा आमच्या परिवारामध्ये ढुकून सुद्धा नाही पाहिलं. हे मला राजीरवाण्याची गोष्ट आहे आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. खायचं राहिलं तर सगळे रिश्तेदार यायचं आणि खाऊन झालं, दुःख आले की रिश्तेदार पळायचे. मी आपल्या आईसमोर एक प्रश्न ठेवला, आई, माझे वडील तर दारुडे होते, माझे वडील समजत नव्हते या मार्गाला, माझे वडील शिवा देत होते या परमात्मा या मार्गाला. माझे मार्गदर्शक स्वर्गवासी श्रीकृष्ण राजारामजी कडव, परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळाचे माझे उपाध्यक्ष, माझ्या घराशेजारी राहायचे आणि माझे वडील दारू पिऊन यायचे आणि रोज शिवा द्यायचे. हे का परमात्मावाले एका परमात्मावाले सांगतील साल्यावरून शिवा द्यायचे, त्याचा परिणाम आदरणीय मंच आम्ही भोगलो. माझ्या परिवार दुःख आले, पण माझ्या वडिलाला कळलं नाही. पण माझ्या मार्गदर्शकांनी हा सुद्धा जबाब दिलेला नाही का बाबा रे, तुझे वडील मला रात्री शिवा देत होते आणि या माझ्या मार्गाला शिवा देत होते, या परमात्मा या मार्गाला नाही, कारण त्यांच्यामध्ये सहनशीलता होती, बाबाचे विचार होते. म्हणून माझ्या आपल्यामध्ये बाबाचे विचार आहेत का? आज मी सेवक झालो बाबाच्या कृपेने, आज माझ्यामध्ये बाबाचे विचार आहेत का? बाबाचे विचार कसे आहेत? बाबा कोण्या विचाराचे होते? आपल्याला कसा हा परमात्मा मार्ग मिळाला? आपण या मार्गामध्ये कसा प्रवास केलो? हा विचार आपल्या सेवकाला करायचा आहे, तुम्हाला करायचा आहे, मला करायचा आहे. माझे संपूर्ण दुःख या मार्गामध्ये आल्यानंतर 3 दिवसाचे कार्य आदरणीय कळव साहेब त्यांनी मला कार्य नाही दिले. बाबा रे म्हणे मी तुला कार्य देऊ नाही शकत. का बरं साहेब? तुझे वडील दारू पितात ना, तुझे वडील शिवा देतात आणि मी तुम्हाला कार्य नाही देत. तुम्ही कोण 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 ज्या ठिकाणी मार्गदर्शक आहे तुम्ही त्या ठिकाणी कार्य घ्या. साहेब म्हटलं ही माझ्याकडून चूक झाली आहे, मी चुकीची माफी मागतो. नाही राजेश म्हणे मी तुला माफ करणार नाही जोपर्यंत शिवा माझ्या जुमदेव बाबाला या परमात्मा या मार्गाला ज्याने शिवा दिला तो जोपर्यंत आपली चुकीची माफी माझ्यासमोर माझ्या निवासस्थानी येऊन ज्या भगवंताला मागत नाही तोपर्यंत मी तुम्हाला या कार्यामध्ये प्रवेश देणार नाही. अन्यथा भंडारा आहे आपल्या आमच्या गावाच्या आजूबाजू मार्गदर्शक आहेत, तुम्ही त्यांच्याकडून कार्य घ्या. नाही साहेब म्हटलं, मी 2 दिवस त्यांच्याकडं मार्गदर्शकाला विनंती केली. साहेब म्हणलं मी आपल्या वडिलाला आणायची, तुमच्या घरापर्यंत आणायची मी हमी घेतो. आणि मी आपल्या वडिलाला संपूर्ण परिवार आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आपली संपूर्ण दुःखाची व्यथा सांगितली आणि माझ्या मार्गदर्शकांनी ते व्यथा ऐकून घेतली आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सुद्धा ते व्यथा ऐकली आणि आम्हाला त्यांनी पक्का विचार करा, हा मार्ग मरण्याचा आहे, या मार्गामध्ये आपल्याला मरायला लागतात. पण आम्ही विचारत पडलो, आम्ही जिवंत असताना आम्ही कसे मरू? आम्हाला त्यांनी margdarshan केलं, त्या मार्गदर्शनानुसार आम्ही मेलो आणि त्या भगवंताला पहिला दिवस आमच्या मार्गाचा तोच, आम्ही त्या दिवशी त्या भगवंताला शब्द दिला का भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, आम्ही Iअनेकमध्ये असतांनी आम्ही या तुमच्या या परमात्मा या मार्गाला माझ्या वडिलांनी शिवेगारी केली, याची आम्हाला क्षमा द्या, माफ करा. हे आमच्या कर्म कुठेतरी चुकले, माझ्या वडिलाचे कर्म कुठेतरी चुकले, आम्ही मार्गदर्शकाकडे वचन दिला आणि मार्गदर्शकाकडून आमच्याकडून वचन घेतलं. त्या वचनानुसार आम्हाला मार्गदर्शकांनी 3 दिवसाचे कार्य दिलं आणि त्या 3 दिवसाच्या पहिल्याच दिवशी त्या कार्यामध्ये माझ्या पत्नीचा भूतबाधा नाहीसा झाला. कसे हे कार्य, हे कसे हे महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा, भगवत कार्य कोठं आहे, कसं आहे, ह्या आपल्या सर्व सेवकांना समजायचं आहे. बाबांनी म्हटलं, माझा सेवक दुखी राहू शकत नाही. तो राहील तर आपल्या कर्माने. आपल्याला जसं जसं कर्म करायचं आहे, जसे चांगले कर्म केला तर आपल्याला चांगले फळ भेटतील, वाईट कर्म केला तर वाईट फळ भेटतील. मी एक स्वतःचा अनुभव सांगतो, पक्क्या सेवकाचा अनुभव आहे. आता या 8-15 दिवसातला अनुभव आहे, बिलकुल थोडक्यात बोलणारे भरपूर आहेत. मला सूत्रसंचालकांनी थोडक्यात बोलण्याकरता या ठिकाणी अनुमती दिली. पक्का सेवक, सेवकाचे नाव आहे राजेंद्रजी सपाटे. सेवक दिवसभर कामावर जातात आणि सेवकाचा मुलगा शाळेमध्ये गेला. मुलगा आहे 7व्या वर्गामध्ये आणि तो मुलगा सकाळी भंडाऱ्याच्या शाळेमध्ये गेला. परमेश्वराला घडवायचा होता काहीतरी आणि तो मुलगा बेशुद्ध त्या शाळेमध्ये डेस्कवर पडला आणि त्याच्यानंतर शिक्षकांनी त्यांना दवाखान्यामध्ये नेला आणि त्याच्या वडिलाला फोन केलं का बाबा रे, तुमच्या मुलाची तब्येत सिरियस आहे. त्या सेवकाने मला फोन केला, राजेश भाऊ म्हणे तुम्ही कुठं? मी अलाना फलाना सेवक बोलत आहे. मी म्हटलं बोल दादा, मी कामावर आहे, काय झालं, का घडलं? भाऊ म्हणे माझा मुलगा बेशुद्ध शाळेमध्ये पडला आणि तो बोलत सुद्धा नाही. बाबा रे तू कुठं आहेस? मी शाळेमध्ये आहो म्हणतो. त्याला दवाखान्यामध्ये नेला. डॉक्टर म्हणत आहे की त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण तो मुलगा नेमका झाला का? भाऊ म्हणजे तुम्ही घरी या. भाऊ म्हणला मी घरी येत नाही, कारण का माझ्यावर जिम्मेदारी आहे, माझ्यासोबत 2 लेबर आहेत आणि घर मालकाचा मसाला आहे, जो मी बेलदारी टाईल्स मार्बलचे कामं करतो, मसाला बनलेला आहे, मी एक कारागीर आहे, कारागीर नाही, मी स्वतः काम करत आहे, मी घरी येऊ शकत नाही. सांग बेटा म्हणला तुला फोनवर का सांगायचं आहे, मी तुला सांगतो. अजी म्हणे मुलगा बोलत नाही, डॉक्टरनी ट्रीटमेंट केली, याच्या शरीरामध्ये काही नाही. मी त्याला बाबा रे तुझी एक चूक आहे काहीतरी, मुलगा बोलत नाही, तुझी आपल्या परिवारामध्ये कुठेतरी चुकलास.
तू त्याचा विचार कर, आपल्या पत्नीला विचार, आपल्या मुलाला विचार आणि तू आपल्या आत्मेला विचार, आपल्या मनाला विचार. नाही भाऊसाहेब म्हणजे आमची तर चूक नाही आहे. पहा बाबा, हा मार्ग चुकला म्हणून दुखला, आता सांगतेस कोणाला? सेवका विचार तू आपल्या पक्क्या मनात, आपल्या मनामध्ये विचार कर म्हटलं, चूक आहे बाबा म्हणलं तुझी, पण भगवंताला विनंती कर. मुलगा दवाखान्यामध्ये असेल तर चालेल, त्या दवाखान्यामध्ये एका साईडला बस आणि भगवंताला विनंती कर, भगवान बाबा हनुमानजी मानते की बाबा जुमदेजी, स्वतःची विनंती म्हणून आपल्या कर्माची माफी माग आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या क्षमा करा, माफ करा आणि माझ्या मुलाला या दवाखान्यातून घरी परत जाऊ दे. मुलगा घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्या मुलाने हाताने म्हणलं, म्हणते पप्पाजी मम्मी मला जेवण करायचं. पण तो मुलगा बोलला नाही, तो हाताने असा करायचा. आणि त्या मुलाला चार पाच सेवक आणि चार पाच सेवकीन सुद्धा त्या ठिकाणी गोळा झाल्या. का का झाला बेशुद्ध मुलगा पडला. त्या मुलाला म्हटलं का बेटा हा मुलगा बोलला पाहिजे म्हणून घरी तर गेला. त्याला म्हटलं एका तासामध्ये तू तीन वेळा भगवंताला एका तासामध्ये तीन वेळा तीर्थ एका अगरबत्तीमध्ये तीन वेळा सकाळची विनंती म्हण, तीर्थ बनवणे भगवंताला सांग की माझा मुलगा या एका तासाच्या तीर्थमध्ये बाबा हनुमानजी या नाव माझ्या मुलाच्या मुखकलमातून निघला पाहिजे. ठीक आहे भाऊसाहेब म्हणे. त्या मुलाने, त्या परिवाराने एका तासामध्ये भगवंताला योग मागितला, चुकीची माफी मागितला, ज्या काही चुका झाल्या असतील त्याच्याकडून कळत ना कळत भगवंतानी त्या मुलाला असं केलं, का पाहिजे बेटा तुला जेव, त्याला जेवण दिलं. जेवण झाल्यानंतर हा मुलगा बोलला पाहिजे म्हणून त्याच्या आई वडिलांनी, शौकांनी, शौकीनबाईंनी म्हटलं याला दुकानावर पाठवा. कशा करता? सामान घेण्याकरता. बाबू दुकानावर जा आणि लवंग दे म्हणजे त्या दुकानदाराला त्याच्या हातामध्ये 10 रुपये दिला. त्या दुकानदाराकडे तो पैसे घेऊन गेला आणि दुकानदाराला म्हणते पैसे घ्या, पण त्याच्या मुखातून शब्दच नव्हता निघत, तर तो बोलेल कसा? तो बोलायला जा तर त्याच्या कंठाला, हा जो कंठा आहे या कंठाला ताण पडत होता. अजून तो वापस आला. दुसऱ्यांदा त्या मुलाला साखर घ्यायला पाठवली, का हे साखर आणजो, आता तुला लवंग ना आली तर साखर तरी येईल. पण नाही, भगवंताने त्याला साखरही नाही येऊ दिली. काही क्षणामध्येच फोन केला का भाऊ मुलगा बोलत नाही, जेवण झाला, सगळ्यात झाला, हिंडवलं जाते, खेळते, पण मुलाच्या मुखातून शब्द निघूनच नाही राहिले. अरे भाऊ तुझी काहीतरी चूक आहे मोठी नगर, हे चूक लक्षात घे. बाबांनी आपल्याला नियमावली दिलेली आहे, त्या नियमावलीनुसार तुझे कर्म कुठेतरी चुकले असतील तू त्याची क्षमा माग. 10 रुपयाची मंडळाने आपल्याला नियमावली दिली. त्या नियमावली ज्या सेवकानं आपल्या निवासस्थानी 10 मिनिटं किंवा 5 मिनिटं जरी वाचन केलं तर या मार्गाचा सारांश या सेवकाला कळून जाय. या मार्ग का आहे या दृष्टिकोनातून त्यांनी दवाखान्यात नेलं. पुन्हा होऊ शकते बा लकवा, लकवेचा आजार, पण लकवा फकवा काही नाही. तो मुलगा आला दवाखान्यातून अजून रिटर्न, मी सायंकाळी कामावरून आलो. मामाजी नमस्कार जी म्हणते. अरे भाऊ, हा तर तुमचा मुलगा बोलत आहे. अजी तिजारीजी म्हणते, आता हा मुलगा बोलत नाही तर आता गाडीहून उतरला आणि तुमच्या घरी आला ना, नमस्कार जी. का नाव आहे रे बापू म्हणलं तुझ्या? विक्की म्हणते सपाटे. का झाला होता तुला? काहीच नाही म्हणते, माहित नाही म्हणते मला, कल्पना नाही. त्या मुलाच्या वडिलाला सांगितलं, भावा तुझी चुकी आहे, तू विचार कर आपल्या मनाला, मार्गदर्शकचं पाहू ना शकत, पण मी सांगतो म्हणला तुझी चुकी कोठी आहे. बाबाने आपल्याला, बाबाने हाडाचा पाणी केला, रक्ताचा चुरा केला आणि हाडाचा पाणी केला आणि गावोगावी जाऊन या मार्गाचा प्रसार प्रसार केला, स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या पैशाने. बाबांनी कोणाकडून 1 रुपया घ्यायची अपेक्षा नाही पाहिली. गावोगावी गटागटामध्ये चर्चा बैठकी आयोजित केलं. कशासाठी? का माझा सेवक अडाणी आहे, हा शिकल्या पाहिजे. भाऊ, तू याच्या आधी चर्चा बैठकीमध्ये जात होता, आता तुझ्या चर्चा बैठकीत किती अटेंड झाले भाऊ? भाऊ म्हणे, आता 2020 पासून तर मी चर्चा बैठकीमध्ये गेलो नाही. हे जे चूक आहे. आणि रोज जर शनिवारी भगवान बाबा हनुमानजी आणि तत्वाच्या फोटोला तू हार चढवते, ते भगवंताला मान्य आहे का चर्चा बैठक मान्य आहे भाऊ, सांग म्हणलं. नाही जी भाऊ म्हणे, चर्चा बैठक मान्य आहे. म्हणून ही तुझी चूक आहे. चर्चा बैठकीमध्ये जा, भगवंताला योग माग, भगवंताला माफी माग का मी याच्या आधी चर्चा बैठकीमध्ये जात होतो. बंधूंनो, सेवक त्यागी झाले, सेवक विसरले, भगवंताच्या चर्चा बैठकीला विसरले. बाबाच्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियम कोठं आहेत ते पक्क्या सेवकांना सुद्धा मालूम माहित नाही. म्हणून सेवकांनी चर्चा बैठकीमध्ये जा, चर्चा बैठकीचा आस्वाद घ्या. चर्चा बैठक ही आपली कार्यशाळा आहे. चर्चा बैठक हा आपला कुटुंबाचा पहिया आहे. बाबाने मला पैसा नाही मागितलं, बाबाजी धन नाही मागितलं, मानते की बाबाजी म्हणजे बाबाचा खरा धन आहे हा सेवक. आपण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमान जरी वागलो तर आपल्याला काटा सुद्धा गळणार नाही. मी पण वागीन, तुम्ही पण वागा. आणि एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराजमान देतो. सर्व सेवकांना माझ्या सेवकीनबाईंना नमस्कार जी.